नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठ्ठावीस जुलै सकाळचे सव्वा नऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला पाहिलं तर कमदाबाद क्षेत्र मध्य प्रदेशच्या ग्वालियरच्या आसपास आहे आणि यातूनच मान्सूनचा आस असल्याचा पट्टासुद्धा उत्तरेकडे गेला आहे. बाकी थोडेसे लो लेवलचे जे जेट वारे आहेत ते थोडेसे सक्रिय आहेत, पण याची सक्रियतासुद्धा फक्त कोकण किंवा घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये, कोकणापेक्षा घाटाच्या आसपासच विशेष करून पाहायला मिळते. आणि पावसाचे ढग इकडे मध्य प्रदेश आणि मान्सूनचा आस असल्याचा पट्टा जो आहे याच्या आसपास पाहायला मिळत आहेत. राज्याला जर आपण जवळून पाहिलं सकाळ सकाळी तर पावसाचे ढग घाटात नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे किंवा अहिल्यानगरचे पश्चिम किंवा घाटाच्या आसपासच्या भागात या ठिकाणी पावसाच्या सरी अजूनही सक्रिय आहेत. मुंबई, ठाणे, पालघर अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा एक दुसऱ्या भागांमध्ये अधूनमधून थोड्याशा चांगल्या सरी पाहायला मिळत आहेत. नंदुरबार, धुळे, जळगाव उत्तर भाग किंवा बुलढाणा, अकोला, अमरावतीचे उत्तर भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये ढगाळ हवामान, काही ठिकाणी थोड्याशा सरी, पाऊस सरी सुद्धा सक्रिय आहेत. बाकी मराठवाडा विभाग कोरडा हवामान आहे, सूर्यप्रकाश बऱ्यापैकी जास्त पाहायला मिळतोय. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये घाटाच्या आसपास नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. कोकणामध्ये अधूनमधून मध्यम तर थोड्या वेळासाठी जोरदार सरीची शक्यता राहील. धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी थोड्याफार हलक्या मध्यम स्वरूपाच्या सरी पाहायला मिळतील. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर प अतिपश्चिम भागांमध्ये मध्यम किंवा हलक्या पाऊस सरी राहतील आणि पूर्वेकडे जसं जाताल तसा पाऊस कमी राहील. मराठवाडा विभाग किंवा पर्जन्यछायेचा जो मोठा भाग आहे या ठिकाणी विशेष मोठा पाऊस नाही. वाशिम, यवतमाळ, चंद्रपूरकडे सुद्धा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.